नाव, गाव, पत्ता सांगा.
नाव स्वप्नील माळी.
गाव?
गाव बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
काय तक्रार होती कालवडीची?
गाय पाडीची तक्रार म्हणजे ज्यावेळेस जन्मल्यानंतर ना आईच दूध कमी पडलेलं. आईच दूध कमी पडल्यानंतर ना मग आम्ही बाहेर दुसऱ्या जनावरांचं दूध पाजायला लावलो. मग त्यावेळी मग ते मॅच होईना दिला दुधाला. दुधाला मॅच होऊन झाल्यानंतर तशीच जरा मोठी केली. वैरण आपलं जरा साधारण जरा खायला लागली. मग जर 2 महिने, 2-3 महिने गेल्यानंतर डॉक्टरांचा जरा सल्ला घेतला. सल्ला घेतल्यानंतर इंजेक्शन वगैरे त्यांचं जरा झालं बऱ्यापैकी. मग त्यातनं डॉक्टरांनी सांगितले तुमचं नाव, समेद मोहमाजी म्हणून आमचे डॉक्टर आहेत ते. मग त्यांचा जरा सल्ला घेतल्यानंतर ना होमिओपॅथिक औषध चालू केलं. होमिओपॅथिक औषध चालू केल्यानंतर ना 2 महिन्यानंतर ना कालवडला माजोर यायला आली. हिटवर आली गाडी. हिटवर आल्यानंतर ना ती पोटावाडीचं वगैरे जरा साधारण कमीच होता. म्हणजे डॉक्टरने जर आम्हाला दोन डोस दिल्यानंतर ना परत पाडी माझावर आली. पाडी माझावर आल्यानंतर ना एकदाच सिम भरवली ती.
म्हणजे एकदा एकदा डोस घेऊन एकदा सिमेंट भरवला?
हा, एकदाच भरवून.
त्याच्यावर कालवड गाभ आहे?
गाब लागली.
किती महिन्याची गाभण आहे आता?
आता 6 महिन्याची गाभण आहे.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांनी काय सल्ला द्याल की ज्यांची कालवड गाभ लागत नाही त्यांना?
बाकी शेतकऱ्यांनी आपलं होमिओपॅथिक औषधी वापरावं. चांगला रिझल्ट आहे.
चांगला.
100% खात्रीशीर रिझल्ट आहे.
ह्या रिझल्ट बाबतीत तुम्ही समाधानी आहे?
समाधान आहे, अगदी एक नंबर.